लाईफलाईन या मूवीचा रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. हा जो मी रिव्ह्यू तुम्हाला सांगणार आहे हा रिव्ह्यू लोकमत फिल्मी डॉट कॉम यांच्या एका आर्टिकलमधून मी सांगत आहे. हा मूवी स्वतः बघितला नाही, त्यांच्या एका आर्टिकलमधून त्यांचा रिव्ह्यू जे आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिले या मूवीच्या स्टोरीबद्दल ते असं म्हणतात की दोन कॅरेक्टर आहेत. पहिले असं की कर्मठ, अहंकारी, इतरांना तुच्छ मानणारे किरवंत पंडित केदारनाथ अग्निहोत्री यांची ही कथा आहे. त्यानंतर दुसरं कॅरेक्टर जे की आपण म्हणू शकतो की अशोक सराफ यांचं आहे. अवयवदान करून मृत्यूपश्चातही कसं जिवंत राहता येऊ शकतं याबाबत जनजागृती कर करणारे डॉक्टर जे आहेत विक्रम देसाई, ही त्यांची एक दुसरं कॅरेक्टर आहे. ही चित्रपटाची दुसरी बाजू आहे असं आपण म्हणू शकतो. हे दोन कॅरेक्टर आपण या चित्रपटामध्ये जे आहेत मेनली पाहू शकतो. लोकांनी देहदान केल्यास आपल्या उद्योग उद्योगावर गदा येईल या भीतीपोटी केदारनाथ अवयवदानाला विरोध करत असतात. यासाठी ते देसाईवर वाईट आरोपही करतात. अशा प्रकारची कथा आपण या चित्रपटाच्या स्टोरीमध्ये जे आहे ते पाहू शकतो. तर ओव्हरऑल मित्रांनो चित्रपटाची स्टोरी तुम्हाला समजली असेल. दोन एक एकमेकाच्या विरुद्ध बाजू आहेत, एक अशोक सराफ आहेत, एक दुसरे कॅरेक्टर आहेत आणि ते एकमेकाविरुद्ध जातात, अशी चित्रपटाची कथा आहे. आता चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन जर सांगायला गेलं तर चित्रपटाची सुरुवात आणि शेवट यांचा सुरेख मेळ घालण्यात आला आहे असं या आर्टिकलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. मध्यंतराच्या काळात पटकथेच्या रूपात जे समोर येतं ते विचार करायला लावतं असं ते म्हणतात. त्यानंतर संवाद खूपच अर्थपूर्ण आहेत. ब्रेन ब्रेन डेड झालेल्या एका व्यक्तीने अवयवदान केल्यास आठ लोकांचे प्राण वाचू शकतात हे सत्य स्वीकारायला हवं. निसर्गाने मानवाला दिलेला भेट मानवाला देण्यातच मोठेपण आहे, हा विचार सर्वदूर पोहोचण्या पोहोचवण्याचं काम हा चित्रपट करणार आहे. त्यानंतर सिनेमाची गती काहीशी संथ आहे. काही दृश्ये थोडी लाऊड वाटत असली तरीही त्याकडे दुर्लक्ष करता येईल. होत्याच नव्हतं झालं हे गाणं चांगलं झालं आहे. त्यानंतर या आर्टिकलमध्ये आणखी अभिनय अभिनय म्हणजे की ॲक्टिंगबद्दल काय सांगण्यात आलेलं आहे तर माधव अभ्यंकर जे की अशोक सराफ यांच्या विरुद्ध आहेत, त्यांनी जे आहे एक किरवंत अहंकारी पंडिताची जी भूमिका साकारलेली आहे ती एकदम अतिशय चांगली आहे. त्यासोबत अशोक सराफ यांनी त्यांच्या स्वभावाला साजेसं डॉक्टरचं कॅरेक्टर देखील सहजपणे साकारलेलं आहे. अशा प्रकारे ॲक्टिंग वाईज आपण या चित्रपटामध्ये आहे चांगली असं म्हणू शकतो. आता ओव्हरऑल जर तुम्हाला सांगायला गेलं तर एवढंच आहे, कारण की खूप मोठं जर सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यानंतर आता पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे सकारात्मक जर बाजू सांगायला गेली तर पटकथा, संवाद, दिग्दर्शन, अभिनय, गीत, संगीत, वातावरण निर्मित वातावरण निर्मिती हे सगळं काही या चित्रपटामधल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत असं आपण म्हणू शकतो. एकाच बाजूला जर नकारात्मक गोष्टी निगेटिव्ह पॉईंट जर सांगायला गेलं तर हा चित्रपट जो आहे सिनेमाची गती म्हणजे की चित्रपटाची जी पेस आहे त्यासोबत काही दृश्यांतील तोच तोचपणा म्हणजे की सेम सेम सीन्स रिपीट आहेत असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर ते असंही म्हणतात की दान द्यायला लावणारा हा चित्रपट एकदा वेळ काढून बघायला हवा असंच ते म्हणतात. आता या आर्टिकलचे जर आपण रेटिंग पाहायला गेलं तर त्यांनी लाईफलाईन या चित्रपटाला पाचपैकी तीन स्टार रिव्ह्यू दिलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे आर्टिकल होतं ज्यामधील रिव्ह्यू मी तुम्हाला सांगितलेला आहे. ओव्हरऑल सर्व काही वाचून दाखवलं नाही.
परंतु थोडंफार मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्ही देखील गुगलवरती चेक करू शकता, तुम्हाला ही आर्टिकल भेटून जाईल, तुम्ही वाचूही शकता. तर ओव्हरऑल मी शॉर्टमध्ये दोन तीन मिनिटांमध्ये तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे आर्टिकलद्वारे. तर तुम्ही जर हा चित्रपट बघितला असेल तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.